महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अंतर्गत असलेल्या बांधकाम कामगार स्थानिक संनियंत्रण समितीच्या सदस्यपदी कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे नगरसेवक तथा आरोग्य सभापती किरण भोइर यांची निवड करण्यात आली. नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या सामाजिक सुरक्षिततेसाठी, आरोग्यासाठी आणि विविध कल्याणकारी योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे किरण भोईर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
महाराष्ट्र बांधकाम आणि या सगळ्या समितीवर आपली निवड झालेली आहे, तर काय सांगाल या निवडीबद्दल?
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार महामंडळ कल्याणकारी महामंडळ याच्यावर नुकतीच या समितीमध्ये माझी निवड झालेली आहे. या संदर्भातील पत्रक त्यांचं आज मला प्राप्त झालं. माननीय आमदार किसन कथोरे साहेब या समितीचे अध्यक्ष आहेत आणि जिल्हा कार्यकारी अधिकारी राजर्षी पाटील यांचं या ठिकाणी पत्र मला प्राप्त झालं. खऱ्या अर्थाने आज या बदलापूर शहरामध्ये या समितीच्या माध्यमातून मला नव्याने काम करण्याची एक संधी मिळाली. या बदलापूर शहरातील कामगार वर्ग असेल, तो कामगार वर्ग म्हणजे इमारत क्षेत्रामध्ये असेल किंवा इतर बांधकाम क्षेत्रातील जो कोणताही कामगार वर्ग असेल, त्यांच्या ज्या काही अडचणी असतील, म्हणजे त्यांना ज्या शासनाच्या मार्फत येणाऱ्या ज्या योजना असतील, ज्या सुविधा असतील, त्या त्यांच्यापर्यंत पोचवण्यासाठी मी याच्यामध्ये प्रयत्न करणार आहे. या योजनेच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या घरातील जे किचनमध्ये लागणाऱ्या प्रत्येक भांडीपासून प्रत्येक वस्तू ज्या असतील या शासनामार्फत त्यांना पुरविल्या जातात. या व्यतिरिक्त शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल किंवा आरोग्याच्या क्षेत्रामध्ये, मेडिकलच्या बाबतीमध्ये असतील, जी काही धोरणात्मक या शासनामधनं जे निर्णय होतात ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या समितीच्या माध्यमातून थेट त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे नक्कीच एक नवीन जबाबदारी माननीय आमदार कथोरे साहेब यांच्या माध्यमातून जिल्हा कार्यकारी अधिकारी यांनी जी नेमणूक केली आहे ती एक माझ्यासाठी एक नवीन संधी असेल, एक पर्वणी असेल, जी की या शहरातील बांधकाम कामगार असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.